होय हो.
काय चाललंय?
वड्या आणल्या ते नाही, वड्या आणल्या. त्यात काढतो की डब्यातलं खायला काढू ना, खाताय ना? होय का?
ते काय तीळ आणि हे गुळ आहे ना?
तीळ आणि गुळ, तिळगुळच्या वड्या हेच सगळ्यात मेन आहे.
खावा. तिळगुळच्या वड्या काल येताना आणलं होतं. काय लय महाग हो, 100 रुपये.
खरं म्हणजे तीळ आणि गुळ म्हणतात का नाही, हे तीळ आणि वड्या हेच मेन.
बस का?
ते उगाच नावाला साखरेचा
ते घालू ह्याच्यात.
घाला.
घाल, मिक्स कर. ते कलरचे आहेत ना.
बघ.
बस.
सासूबाई देवाला उत्कडे लावलेले आहेत.
कुठं होते? तिथं तिथं वर वरच्या शिरलं का दिलं असं तिकडं डबा. चला बाहेर वडणी घेतलं ना, घे. चला तिळगुळ घ्यायला.
चला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. काय?
नमस्कार मंडळी, ओढ घराची या चॅनलमध्ये स्वागत आहे. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.
कुठं आलाय तुम्ही?
मी मम्मीकडे आले.
द्या की मग मम्मीला.
तिळगुळ घे, गोडगोड बोल. तुम्ही द्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड बोला.
सासूबाईचं तिळगुळ वेगळं असतंय, ओरिजिनल तिळगुळ, तीळ आणि गुळ.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला. बघा सासूबाईचं तिळगुळ असं गोड असते ओरिजिनल. कशाची भाजी करायला आहे?
वांग्याची भाजी, भरून वांगी.
भरून वांगी करायला आहे.
शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर, जरा हळद, हे सगळं असं भरून घ्यायचं त्याच्यामध्ये. वांग्यात भरून फोडणी घालायचं. तेल घालून घ्यायचं जरा.
इथं लसूण चेचून ठेवले, 2 वांगी भरून ठेवले मसाला घालून, आणि इथं कांद्याचे पात कापून ठेवले. इथं कढी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर,
जरा मोहरी घालायची. मोहरी तडतडल्या चांगली. आता लसूण घालायचं.
जिरं, मोहरी आणि लसूण घालून आता तेलामध्ये
जरा कांदा घालायचा, लई नाही. जरा लसूण घातलाय.
वांगी सासूबाईसाठी करायला लागले आणि इथं आम्हाला कांद्याची पात.
वांगं घालून घ्यायचं.
सासूचं चालू आहे इकडे भांडी मांडायचं.
चमचा दिलो.
मग आज सुट्टी,
आज सुट्टी, संक्रांतीची सुट्टी आज.
संक्रांतीची.
काय केला दिवसभर?
आणि आरामच केलो.
आराम.
आराम.
एक दिवस सुट्टी मिळाला तर आराम करून
होय.
आणि उद्यापासून जायचं.
उद्यापासून पळायचं. तू का करायला?
प्लेट तुला भाकरीला केलो ग.
कशा ते एकच राहत.
आता आम्ही जेवायला बसायला आलोय. गरम गरम भाकरी आहे,
वांगा आहे.
वडणी आण म्हण.
कोशिंबीर आहे, कांद्याची पात आहे,
कुठं आहे? राहून सोड, काय होते?
आणि
चालते जेवायला.
वांग्याची भाजी घाल की मम्मीला.
जरा का बस.
मसाला घेते.
बस बस
मसाला घे.
बस.
बस. कोशिंबीर तिथं आहे बघा,
आहे की हे काय इथं आहे.
घे तुझे वाटी.
घ्या.
तुला घे चपाती.
मसाला आवडते, घे मसाला तुला. वांगा आवडत नाही का? वांग्याचा मसाला आवडते. या
या जेवायला.
या मंडळी जेवायला.
या जीव आता मस्तपैकी गरमागरम भाकरी आहे. चालू करा.
करा तुम्ही पण चालू.
नमस्कार. आज मकर संक्रांती आहे आणि सर्व भावा बहिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि ओढ घराच्या चॅनलला पण जास्तीत जास्त सगळ्यांचं प्रेम मिळू दे. तिळगुळ आणि गोड गोड सबस्क्राईब होऊ दे जास्तीत जास्त. चॅनलला ओढ घराची हे पुढं जाऊ दे. सर्व भावांना अनेकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.